नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. गैरसमजुतीचे कारण. भगवान बुद्ध जो उपदेश करीत तो ऐकणारा श्रोतृवृंद, श्रोतृवृंद म्हणजे ऐकणारे लोक, भिक्खूंचा असे, म्हणजे भगवान बुद्धांचा उपदेश ऐकणारे भिक्खू असायचे. कोणत्याही एका विषयावर भगवान बुद्धाचे म्हणणे काय आहे ते भिक्खूंनीच लोकांपर्यंत पोहोचविले. लेखन कला अद्यापि विकसित झाली नव्हती, म्हणजे तोपर्यंत लेखन कला विकसित झाली नव्हती. त्यामुळे भिक्खूंनी जे ऐकले ते पाठ करून ठेवावे लागे. प्रत्येक भिक्खूने जे काही ऐकले ते जसेच्या तसे पाठ करून ठेवण्याची त्यांनी काळजी घेतली नाही. परंतु असे काही भिक्खू होते, त्यांनी ते पाठ करून ठेवले, हा आपला व्यवसायच केला. त्यांना भणक म्हणत. बौद्ध त्रिपिटक आणि अठ्ठकथा हे साहित्य समुद्रासारखे विशाल आहे. ते सर्व पाठ करणे म्हणजे असाधारण काम होते. म्हणजेच ते साधारण नव्हते, ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी काम होते. पुष्कळ वेळा भगवान बुद्धांनी जो उपदेश केला त्याचे वृत्तांत कथन यथातथ्य झाले नाही. यथातथ्य म्हणजे जसेच्या तसे झाले नाही. भगवान बुद्धांच्या जीवनकाळी त्यांच्या उपदेशाचे गैरकथन झाल्याच्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आल्या होत्या. म्हणजे भगवान बुद्ध जिवंत असतानाच त्यांच्या निदर्शनास आले होते की आपण जे काय उपदेश केलेला आहे तो उपदेश भिक्खू लोकांना सांगताना त्यांनी त्याचे गैरकथन केले, म्हणजे चुकीचे सांगितले. उदाहरण म्हणून अशा 5 स्थळांचा उल्लेख करता येईल. पहिला उल्लेख अलगद्दुपम सुत्तात आहे, दुसरा महाकम्म विभाग सुत्तात, तिसरा कन्नकठ्ठल सुत्तात, चौथा महातन्हा संखय सुत्तात आणि पाचवा जीवन सुत्तात. अशा प्रकारे तथागताच्या उपदेशाचे गैरनिवेदन कदाचित अनेक स्थळी झालेले असावे. कारण भिक्खू भगवान बुद्धापाशी जाऊन अशा प्रसंगी आम्ही काय करावे असे विचारताना आढळतात. कर्म आणि पुनर्जन्म ह्या विषयासंबंधी विशेषतः बुद्धोपदेशाचे निवेदन, म्हणजे बुद्धाने केलेल्या उपदेशाचे निवेदन अनेक वेळा वस्तुस्थितीस सोडून झालेले आहे, म्हणजे सत्यस्थिती सोडून झालेले आहे. कर्म आणि पुनर्जन्म ह्या विषयाच्या सिद्धांतांना ब्राह्मणी धर्मातही स्थान आहे. म्हणजे जसे भगवान बुद्धांनी कर्म आणि पुनर्जन्म हे सिद्धांत सांगितले, तसेच ब्राह्मणी धर्मात सुद्धा हे सिद्धांत आहेत.
ह्याचा परिणाम असा झाला की ब्राह्मणी सिद्धांत सहजगत्या बौद्ध धम्मात घुसळवता आले. काही लोकांनी ते घुसळले. यासाठी त्रिपिटकात जे बुद्धवचन म्हणून मानले गेले आहे, जे बुद्धांनी सांगितलेले आहे, बुद्धांनी शिकवलेले आहे असे म्हणून जे मानले गेले आहे ते बुद्धवचनच आहे, म्हणजे बुद्धांनी ते म्हटलेच आहे, बुद्धांनी ते शिकवलेच आहे असे मानताना फार सावधगिरी राखली पाहिजे. आपण फार सावध राहिलो पाहिजे. या संबंधी एक कसोटी विद्यमान आहे. कसोटी म्हणजे एक परीक्षा विद्यमान आहे, म्हणजे अस्तित्वात आहे. भगवान बुद्धाच्या बाबतीत एक विधान निश्चितपणे करता येते, बुद्धीला विसंगत आणि तर्काला सोडून आहे ते बुद्धाचे नव्हे. जे बुद्धीला विसंगत आहे म्हणजे जे बुद्धीला न पटणारे आहे ते, आणि जे तर्काला सोडून आहे. तर्क म्हणजे काय? तर्क म्हणजे लॉजिक. एखाद्या गोष्टीविषयी नवीन अनुमान काढण्यासाठी स्वतःच्या जवळ असलेल्या ज्ञानाचा उपयोग करण्याची क्रिया म्हणजे तर्क. अशा तर्काला सोडून आहे ते बुद्धाचे नव्हे. म्हणून इतर गोष्टी यथायोग्य म्हणजे जशाच्या तशा असून जे जे बुद्धीला व तर्काला धरून असेल ते ते बुद्धवचन मानायला प्रत्यवाय नाही, म्हणजे हरकत नाही. दुसरी गोष्ट अशी की जी चर्चा मनुष्याच्या कल्याणाला पोषक नाही अशा चर्चेच्या फंदात भगवान बुद्ध कधीच पडत नाहीत. म्हणजे जी गोष्ट मनुष्याच्या कल्याणासाठी आवश्यक नाही अशा गोष्टीची चर्चा भगवान बुद्धांनी कधीही केलेली नाही. म्हणून जे जे माणसाच्या कल्याणाला पोषक नाही ते ते बुद्धाच्या नावावर खपविले जात असले तरी वस्तुता म्हणजे खरे पाहता ते बुद्धवचन म्हणून मानता येणार नाही. तिसरीही एक कसोटी आहे, म्हणजे तिसरीही एक परीक्षा आहे, ती ही की भगवान बुद्धांनी ज्या विषयासंबंधी ते निश्चित आहेत, म्हणजे त्यांचे निश्चित मत आहेत, आणि ज्या विषयासंबंधी ते निश्चित नाहीत, म्हणजे ज्या विषयासंबंधी त्यांचे निश्चित मत नाही, अशी विषयांची दोन प्रकारात वर्गवारी केली होती. जे विषय पहिल्या वर्गात पडतात, म्हणजे ज्याविषयी भगवान बुद्धांचे निश्चित मत आहेत त्यांच्या संबंधी त्याने म्हणजे भगवान बुद्धांनी आपले विचार निश्चयात्मक व अंतिम अशा रूपाने मांडले आहेत. जे विषय दुसऱ्या वर्गात पडतात, म्हणजे ज्याविषयी भगवान बुद्धांचे निश्चित असे मत नव्हते त्यासंबंधी त्याने म्हणजे भगवान बुद्धाने आपले विचार व्यक्त केले आहेत, परंतु ते तात्पुरते म्हणजे बदलूही शकतात. ज्या तीन प्रश्नांसंबंधी संदेह अथवा मतभेद आहेत कोणते तीन प्रश्न आहेत? पुनर्जन्म, कर्मसिद्धांत आणि अहिंसा. या तीन प्रश्नांसंबंधी संदेह म्हणजे शंका अथवा मतभेद आहेत. त्या विषयांबाबत भगवान बुद्धाचे विचार काय होते हे ठरविताना त्या चर्चेच्या वेळी वरील तीनही कसोट्या म्हणजे वरच्या तीनही कसोट्या लक्षात ठेवणे आवश्यक आहे. काय काय लक्षात ठेवावं लागेल? म्हणजे बुद्धवचन आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी पहिलं म्हणजे ते बुद्धीला विसंगत आहे किंवा नाही, तर्काला धरून आहे किंवा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ते मनुष्याच्या कल्याणासाठी आहे काय, कल्याणाला पोषक आहे काय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्या विषयासंबंधी भगवान बुद्धांनी निश्चयात्मक आणि अंतिम अशा रूपाने आपले मत मांडले आहे काय. अशा तीन गोष्टी म्हणजे तीनही कसोट्या लक्षात ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.